जे ठरवतो आपण ते करण्याची ताकद आपल्यामध्ये असते, परंतु ठरवणं हे गरजेचं असतं. आपण बऱ्याचदा निर्णय घेण्यामध्ये वेळ लागतो, परंतु निर्णय योग्य पद्धतीने घेऊन त्याचं योग्य प्लॅनिंग आपल्याला असलं पाहिजे. आणि आपण नेहमी अनेकदा मला आपल्यातले सगळेजण भेटतात, साहेब माझ्याच आयुष्यात असं घडतंय. सगळ्यांच्या आयुष्यात संघर्ष असतो, कोणी विदाऊट संघर्ष माणूस मोठा होऊ शकत नाही. संकट येतात, संकटातूनच आपल्याला, म्हणजे Kolhapur मध्ये एक म्हण आहे, संकटाच्या तालमीत नेहमी विजेता तयार होत असतो. या संकटाच्या तालमीतच नेहमी विजेता तयार होत असतो. आणि म्हणून आलेले संकट ही अपॉर्च्युनिटी समजून आपण त्या ठिकाणी घेणं अभिप्रेत असणार आहे. सोशल मीडियाचा वापर चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे याबद्दल दुमत या ठिकाणी नाही. आम्ही सोशल मीडियाचा वापर करतो, परंतु आज किती आम्ही त्याच्या आहारी जाणार आहोत याचा निर्णय घेणं आम्हाला गरजेचं आहे. आज पाच हजार किलोमीटरवरच्या अज्ञात व्यक्तीची विचारपूस आम्ही करतो, परंतु आज शेजा शेजारी बाकावर बसलेल्या मैत्रिणीचं दुःख आम्हाला दिसत नाही, शेजारी बाकावर बसलेल्या मित्राचं दुःख आम्हाला दिसत नाही. हा जो काय दुरावा आहे, इमोशनल कनेक्ट जो आज तुमच्या पिढीमध्ये कमी होत चाललेला आहे, तो वाढवण्याचा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळात तुमच्या माध्यमातून होईल अशी मला प्रामुख्याने या ठिकाणी अपेक्षा आहे.